नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सहर्ष स्वागत आहे तुमचं गगन त्याच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पाहत आहोत इयत्ता 9वी समाजशास्त्र घटक चाचणी परीक्षा क्रमांक 2 याची प्रश्नपत्रिका आहे. मागील वर्षाची काही वर्षांच्या प्रश्नपत्रिका पाहण्यासाठी आपल्या चॅनलमध्ये प्लेलिस्टमध्ये जाऊन पाहू शकता. खूप साऱ्या जुन्या प्रश्नपत्रिका आहेत ज्या तुम्हाला अधिक सरावासाठी फायदेशीर होतील. तर तुम्ही पाहू शकताय समाजशास्त्रामध्ये इतिहास, राज्यशास्त्र व भूगोल एकत्रित या संपूर्ण व्हिडिओमध्ये दिलेला आहे. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, स्किप करू नका. तुमच्यासमोर स्क्रीनवरती प्रश्नांची उत्तरे, प्रश्न दिलेले आहेत. तर गाळलेली जागा जोड्या लावा, त्यामध्ये चुकीची जोडी ओळखा, अशा प्रकारचा ढाचा आपला युनिट टेस्टचा असतो. तुमच्यासमोर दिसते ठिकाण आणि प्रकल्प यामधील एक चुकीची जोडी ओळखायची आहे तुम्हाला. बाकी सगळ्या जोड्या लिहायची आवश्यकता नाही आहे, फक्त एकच जोडी चुकीची ओळखा. त्यानंतर प्रश्न क्रमांक 2मध्ये दिलेल्या सूचनेनुसार कृती करा. भारतात निर्यात होणाऱ्या वस्तू त्यांची नावं तुम्हाला लिहायची आहेत. अणुचाचण्या घेण्याचा निर्णय घेणारे भारताचे पंतप्रधान कोण होते? पहिली चाचणी आणि दुसरी चाचणी यांची नावं तुम्हाला त्या बॉक्समध्ये फक्त लिहायचे आहेत. आहे तसे बॉक्स पेनने आखून घ्यायचे आहेत. त्यानंतर भारतात झालेल्या पहिल्या मुख्यमंत्री चारही बॉक्समध्ये पेनने आहे असे बॉक्स काढा, पेन्सिलचा वापर करू नका. तिसरा प्रश्न आहे टिपा लिहा. भटक्या जाती जमाती, अवकाश संशोधन, भारतावरील वनस्पतींचा आधारित व्यवसाय. तर अशा प्रकारे तुम्ही यांची उत्तरं 4 ते 5 ओळीमध्ये लिहिणं आवश्यक आहे, कारण टिपा लिहा हा 2 गुणांसाठी आहे. किमान 4 पॉईंट असतील तर हाफ हाफ मार्क्स मिळतो, म्हणजेच योग्य ते उत्तर तुम्हाला लिहिणं गरजेचं आहे. त्यानंतर इथे राज्यशास्त्र, राज्यशास्त्र 6 गुणांचं आहे आणि हे 12 गुण असे मिळून, सॉरी 14 गुण, 14 आणि 6 20 असे मिळून इतिहासाचे तुमचे 20 गुण झालेले आहेत. त्यानंतर पुढे भूगोलची सुद्धा प्रश्नपत्रिका पाहणार आहोत. तुम्ही ऑब्जेक्टिव्ह पाहता उत्तरासहित. म्यानमारमधील लष्करी राजवटीविरुद्ध दीर्घकाळ लढा देऊन लोकशाही प्रस्थापित करणाऱ्या या शांततेचा नोबेल पुरस्कार मिळाला आहे कोणाला? ICQ. दुसरी आहे भारतात बालकुपोषण समस्येवर उपाययोजना करण्यासाठी विविध कार्यशाळा आयोजित करणारी आंतरराष्ट्रीय संस्था कोणती आहे? तर युनिसेफ. अशा प्रकारे चुकी उत्तरं बरोबर यांची उत्तरं बरोबरच आहेत. त्यानंतर आपण पाहणार आहोत शेवटचा प्रश्न 6. पुढील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे द्या. कोणताही एक असं सांगितलेलं आहे, दोन्हीपैकी एकच सोडवायचं आहे तुम्हाला. दोन्ही सोडवले तर वेल अँड गुड, तुम्हाला एकाचेच मार्क्स धरले जातात. जेव्हा कधी तुम्हाला एका प्रश्नाला जास्त मार्क्स असतात, एकाला कमी असतात, तेव्हा जास्त पकडले जातात, लक्षात ठेवा. पुढील प्रश्नपत्रिका लगेच जोडून आपण पाहत आहोत भूगोल 20 गुणांची, कारण द्वितीय सत्र द्वितीय युनिट टेस्ट आहे, त्यामुळे याची प्रश्नपत्रिका जोडून असते. तर पहा भूगोलची प्रश्नपत्रिका लगेच आपण पाहतो. यामध्ये तुम्हाला गाळले जागा दिसत आहेत. जागतिक प्रमाणवेळ या रेखावृत्तावरून ठरवले जाते 0 डिग्री ग्रीनिच. जेव्हा आयात आणि निर्यात मूल्य जवळपास सारखे असते तेव्हा व्यापारात संतुलित व्यापार असं म्हटलं जातं. जोड्या लिहा. अस्तंभाशी ब स्तंभाशी योग्य जोड्या जुळवा. अ गट आणि ब गट दिले आहे. सार्क काठमांडू आणि जागतिक व्यापार संघटना कुठे आहे? जिनिव्हा येथे आहे. युरोपियन संघ कुठे आहे? ब्रुसेल्स. तर अशा ठिकाणी हे ठिकाणं त्याला जोडायची होती. तर अशा प्रकारे भूगोलची प्रश्नपत्रिका तुम्ही पाहत आहात.
प्रश्न क्रमांक 2 आहे. यामध्ये कोणतेही दोन सोडवायचे आहेत तुम्हाला 4 गुणांसाठी, म्हणजे 2-2 मार्कांसाठी प्रश्न असतात. भारताने मिश्र व्यवस्था स्वीकारली तर का, त्याचं रिझन, पृथ्वीवर दिवस पॅसिफिक महासागरात सुरू होतो का, हे तुम्हाला लिहायचं आहे. टिपा लिहा यासाठी सुद्धा 2 गुणांसाठी आहेत. आंतरराष्ट्रीय वायुरेषा, जागतिकीकरण आणि विपणन हेही 2-2 गुणांसाठी आहे. सगळ्यात लास्ट बट not least असा हा प्रश्न आहे. खालील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे द्या. तर प्रश्नपत्रिका समोर तुमच्या स्क्रीनवरती आहे. अशा प्रकारे चॅनलला भरभरून प्रतिसाद द्या. नवीन असाल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर करा आणि हा व्हिडिओ इयत्ता 9वी 10वीच्या विद्यार्थ्यांपर्यंत जरूर पोहोचवा. भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये. सध्या सेकंड युनिट टेस्ट.